आपल्याला ही दारूची भट्टी उद्ध्वस्त करून टाकायची आहे.
मुर्दाबाद.
पण गुन्हेगाराला सोडणार नाही.
काय केलं त्या भुजंगरावने?
सकाळ, दुपार, संध्याकाळ राच्याला तुमच्या बरोबरच आहे की, आणि ती बी सरकारी नियमानुसार.
भुजंगराव, तुमचं काम आहे म्हणल्यावर झालंच म्हणून समजा.
आता माझं सांगायचं काम होतं, बाकी सगळं तुमच्या हातात.
का हो, कुणाचा फोन आला एवढा चिडलाय?
नारी शक्तीला माझा प्रणाम.
खरं दारूबंदी होती का नाही ती बघायचं ना. तुम्ही दारूला महागवणार, घरातली भांडी विकणार, बायकोला मंगळसूत्र मागणार तुम्ही.
असा माल बनवतो की अख्ख्या तालुक्याने विचारलं पाहिजे माल कुठनं आणलाय.
नासवा त्या भुजंगरावाच्या सांगण्यावर हे गाव नासवा.
दारू पिणारा एक व्यक्ती असतो, परंतु त्याची शिक्षा पूर्ण घरातील त्या व्यक्तींना भोगावी लागते.
या भुजंगरावाचा नायनाट करण्यासाठी हा शिवा आणि त्याचं कुटुंब तुमच्या पाठीमागं असणार आहे.
दारूबंदी झालीच पाहिजे. आबासाहेब
जिंदाबाद.
ह्याची तुम्ही काळजी करू नका.
जाऊन सांग त्या भुजंगरावाला.